ओम शांती. आज बाबांची मुरली आहे सव्वीस सात दोन हजार पंचवीस ची. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, संगम युगच असं एक युग आहे की जिथे आपल्या सर्व विकर्मांचा नाश करू शकतो आणि परत तुमच्याकडनं कोणतेही विकर्म होता कामा नाही, कारण तुम्ही आलेला आहात पतितापासून पावन बनण्यासाठी. बाबा प्रश्न विचारतात, मुलांनो, अतींद्रिय सुखाचा अनुभव कोणते मुलं करू शकतात? तर बाबा उत्तरमध्ये सांगतात, जे मुलं अविनाशी ज्ञान रत्नाने भरपूर असतात त्यांनाच अतींद्रिय सुखाचा अनुभव होतो. जो जितका ज्ञाना जीवनामध्ये ज्ञानरत्न धारण करेल तो भविष्यामध्ये तेवढा सावकार बनेल. आणि या ठिकाणी ज्ञानरत्न जर धारण करणार नाही तर तो तिथे जाऊन गरीब बनणार आहे. म्हणून बाबा तिन्ही काळांचं आपल्याला या ठिकाणी ज्ञान देऊन त्रिकालदर्शी बनवत आहे. बाबा सांगतात, मुलांनो, वर्तमान समय हा तुमच्या भविष्याचा आधार आहे. आज जे तुम्ही कराल ते उद्या तुम्ही प्राप्त करणार आहे. आज जे तुम्ही विचार कराल उद्या त्याचा तुम्ही भोगणार आहात. म्हणून आजची जी वेळ आहे ती खूप खूप अनमोल आहे, त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. आत्मा अभिमानी होऊन पुरुषार्थ करा, कारण हा ड्राम्यामध्ये पार्ट आहे. ते हुबेहूब पूर्ण कल्पानंतर रिपीट होत असतो, याला तुम्ही कधीही विसरू नका. हा बाबा सांगता, शरीर निर्वाहासाठी तुम्हाला कर्म करायचंच आहे, परंतु शरीराच्या इंद्रियांमध्ये तुम्हाला वश व्हायचं नाहीये. कर्मेंद्रियांना तुम्हाला ऑर्डर द्यायची आहे, हे बुद्धीत ठेवा. कर्मातीत अवस्था याचा अर्थ आहे कोणतीही कर्मेंद्रिया तुम्हाला धोका देणार नाही. आता जर तुम्हाला पवित्र बनायचं असेल तर बाबा सांगतात, तुम्ही यादची यात्रा पॉवरफुल करा. हा पुरुषोत्तम संगमयुग आहे. ह्या पुरुषोत्तम संगमयुगावर उत्तम ते उत्तम आत्मा कशी बनेल हाच पुरुषार्थ करा. सकाळी सकाळी उठण्याची सवय ठेवा. बाबांबरोबर गप्पा गोष्टी हितगुज करा. ज्ञानाचा विचार सागर मंथन करा. बाबांच्या श्रीमतानुसार चालत शरीर निर्वाहासाठी कमाई अवश्य करा, परंतु स्वतःला होमवर्क द्या, म्हणजे स्वतःला स्वतःचा अभ्यास द्या.
पुरुषार्थामध्येही पुरुषार्थामध्ये कधीही रुकावट येणार नाही. यासाठी रोज बाबांना आपला समाचार देत राहा, कारण बाबा डॉक्टर आहे ना. डॉक्टरांकडून कोणतीही बिमारी, आजार हा लपू नये. जे काही मनामध्ये आहे ते बाबांना खऱ्या खऱ्या मनाने सांगा, म्हणजे बाबा दुसऱ्या दिवशी मुरलीमध्ये ज्ञानरत्नरूपी दवाई आपल्याला देतील आणि आपल्याला त्या आजारापासून मुक्त करतील. विकर्मांचा विनाश करण्यासाठी वेळ खूप कमी आहे. बाबांची आठवण करत राहा आणि विकर्मांचा विनाश होईल याच्याकडे लक्ष द्या, कारण आपली आत्मा हलकी झाली, पवित्र झाली तरच आपल्या शांतीधाम घरामध्ये जाऊ शकते. आणि बाबांनी वायदा केला, इतके हलके बना, इतके हलके बना की तुम्ही माझ्या पापणीवर बसून सुद्धा जाऊ शकाल, एवढे हलके बना. यासाठी बाबा सांगतात आता योगाची अखंड भट्टी चालू करा आणि तुम्ही अखंड पूज्य आणि श्रेष्ठ बनण्यासाठी श्रेष्ठ आत्मा बना. आजकाल बाबा सांगतात दुनियामध्ये महान आत्मे तर खूप आहे. अखंडानंद, शिवानंद, राजानंद, आपापल्या स्वतःला काय काय टायटल देत असतात. पण बाबा सांगतात तुम्ही बाबांच्या यादमध्ये इतके इतके सामावून जा आणि बाबा सागर आहे, तुम्ही मास्टर सागर आहात. तर आनंदाचे सागर, सुखाचे सागर, शांतीचे सागर, प्रेमाचे सागर तुम्ही बना. कारण सागरामध्ये कोणीही आत्मा ज्यावेळेस येते तेव्हा ती तृप्त तृप्त होऊन जाते. बाबा सांगतात स्वतःकडे दुर्लक्ष करू नका, अवगुणांकडे दुर्लक्ष करा, अवगुणांकडे नजर फिरवा, अखंड योगी बना, अखंड ज्ञानी बना, तरच तुम्ही अखंड पूजनीय बनू शकाल. जगामध्ये तुम्ही महान योगी आहात, महान तपस्वी आहात. याच्याच आधारावर भविष्यामध्ये तुम्ही महान ते महान देवी देवता, पूजनीय आणि गायन योग्य बनू शकता. बाबा सांगतात की दिव्य बुद्धीला दिव्य बुद्धीला आधार आहे सायलेन्सच्या शक्तीचा. जर बुद्धीला तीक्ष्ण आणि शार्प बनवायचं असेल तर आत्मिक शांतीचा तिला अनुभव करा. पुढे बाबा सांगतात संकल्प शक्ती जमा करून विश्वाच्या कार्यामध्ये तुम्ही वापरा. ज्या आपल्या सूक्ष्म शक्ती आहे, मन आणि बुद्धी, बाबा सांगतात की त्यांना तुम्ही खूप खूप तेज बनवा, त्याच्यावर तुमची पॉवर ठेवा. रोलिंग पॉवर आणि कंट्रोलिंग पॉवर ह्या दोन शक्ती महत्वाच्या आहेत. ह्याच्यासाठी बाबा सांगतात तुम्ही कोणालाही हँडलिंग करू शकता म्हणजे कंट्रोल करू शकता. चाहे ब्राह्मण परिवार असेल किंवा चाहे आपला स्वतःचा परिवार असेल. अर्थात आपला परिवार अर्थात मन, बुद्धी, संस्कार, कान, नाक, डोळे, हात, पाय हा आपला परिवार आहे. मी राजा आहे ना, मी घरातला मालिक आहे ना, तर माझ्या कंट्रोलमध्ये ज्यावेळेस माझा परिवार राहील तेव्हाच माझं घर चांगलं आणि सुरक्षित राहील. ओम शांती.